सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं रात्री घरफोडी करणाऱ्याला शिताफीनं पकडून त्याच्याकडून 3,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी अक्कलकोट तालुक्यातील मौजे किणी इथं रात्रीच्या वेळी बंद घराचं कुलूप तोडून कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरानं घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 3,14,750 रुपये किमतीचा ऐवज चोरला होता. याबाबत अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं नागरिक आपल्या घरांना कुलूप लावून अथवा दरवाजे उघडे ठेवून घराबाहेर अथवा गच्चीवर झोपत असल्याचा फायदा घेऊन घरफोडी करून चोरी करण्याचं प्रमाण वाढलं होतं. दरम्यान सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की संबंधित गुन्ह्यातील आरोपी हा एका मोटारसायकलवरून अक्कलकोट बस स्थानकावर येणार आहे. त्याप्रमाणे सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता हा गुन्हा आपण आपल्या 4 साथीदारांसमवेत केल्याची कबुली त्यानं दिली. मोटारसायकलीबाबत विचारपूस केली असता त्याच्या साथीदारानं ही मोटारसायकल चोरून वापरण्यास दिली असं त्यानं सांगितलं. संबंधित आरोपीला अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. आरोपीकडून 40 ग्रॅम सोन्याचे दागिने, 3 मोटारसायकली, एक मोबाईल हँडसेट असा एकूण 3,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्यावर लातूर, धाराशिव तसंच कर्नाटक राज्यात गुन्हे दाखल आहेत.
लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांना आर्म ॲक्टच्या संदर्भातील जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी गेल्या 5 वर्षात शस्त्रांसंबंधीचे गुन्हे केलेले आहेत, अशा गुन्हेगारांना तपासण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या व त्याकरता पथकेसुद्धा तयार करण्यात आली होती. ही कारवाई सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक गोपनीय माहिती मिळाली. त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण पोलीस स्टेशन टेंभुर्णीच्या हद्दीमध्ये 4 आरोपींकडून एकूण 6 पिस्टल्स आणि 35 राऊंड्स जे आहेत ते आपण जप्त केलेले आहेत. या चारही आरोपींना आपण अटक केलेली असून या चारही आरोपींनी मध्य प्रदेशमधील उमरटी या ठिकाणावरून हे शस्त्र आणले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दलचा पुढील तपास जो आहे तो सुरू आहे.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mohammed Isaq Mujawar, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Ravi Mane, police Naik Dhanraj Gaikwad, police constable Suraj Ramgude, Vinayak Ghorphade, Samarth Gajare, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश कापरे तसंच police head constable Pradeep Walke तसंच अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे police head constable Pradeep Walke यांनी बजावली.